राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळावा, त्यासोबतच त्यांच्या ज्ञानाच्या, अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यास मदत व्हावी. तरुणांमधील कल्पकता, वेगळा विचार मांडण्याची क्षमता, उत्साह, तंत्रज्ञानाची आवड यांचा उपयोग प्रशासनास व्हावा आणि या माध्यमातून प्रशासकीय प्रक्रियांमध्ये गतिमानता यावी, यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दोन हजार पंचवीस सव्वीस जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार या कार्यक्रमात साठ फेलोंची निवड करण्यात येणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या फेलोंच्या निवडी संदर्भातील निकष, नियुक्ती संदर्भातील अटी व शर्ती, शैक्षणिक संस्थांमार्फत राबविण्यात येणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमांची रूपरेषा व अंमलबजावणी या सर्व बाबींची संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी चैताली, Spectrum Academy च्या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाच्या पहिल्या कारकिर्दीत हा कार्यक्रम सुरू करण्यात आला व यशस्वीपणे राबविण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीतील कार्यक्रमात यशस्वीपणे राबवल्यानंतर आता पुन्हा दोन हजार पंचवीस सव्वीस साठी हा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. या कार्यक्रमाची अंमलबजावणी नियोजन विभागाच्या अर्थ व सांख्यिकी संचालनालय यांच्या मार्फत केली जाणार आहे. अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. तो कोणत्याही शाखेचा पदवीधर व पदवी परीक्षेत किमान साठ टक्के गुण असणे आवश्यक आहे. अर्जदाराला किमान एक वर्षाचा पूर्णवेळ कामाचा अनुभव आवश्यक राहील. तसेच व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून पूर्णवेळ इंटर्नशिपसह एक वर्षाचा अनुभव आवश्यक राहील. पूर्णवेळ स्वयंरोजगार, स्वयं उद्योजकतेचा अनुभवही ग्राह्य धरण्यात येईल. अर्जदाराला तसेच स्वयं घोषणापत्र सादर करावे लागेल. मराठी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणे आवश्यक राहील. हिंदी व इंग्रजी भाषेचे संपूर्ण ज्ञान असणे आवश्यक राहील. तसेच संगणक हाताळणी आणि इंटरनेटचे ज्ञान आवश्यक राहील. उमेदवाराचे वय अर्ज सादर करावयाच्या अंतिम दिनांकास किमान एकवीस वर्षे व कमाल सव्वीस वर्षे असणे गरजेचे असेल. अर्थ व सांख्यिकी संचालनालयाद्वारे विहित केलेल्या ऑनलाईन ऍप्लिकेशन प्रणालीद्वारे उमेदवाराने अर्ज करावयाचा आहे. अर्ज करण्याकरता शुल्क रुपये पाचशे इतके असेल. या कार्यक्रमात फेलोंची संख्या साठ इतकी निश्चित करण्यात आली असून त्यापैकी महिला फेलोंची संख्या फेलोंच्या एकूण संख्येच्या एक तृतीयांश राहील. एक तृतीयांश महिला फेलो उपलब्ध न झाल्यास त्याऐवजी पुरुष फेलोंची निवड करण्यात येईल. फेलोंचा दर्जा हा शासकीय सेवेतील गट अ अधिकाऱ्यांच्या समकक्ष असेल.
फेलोशिपसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन अर्ज करून ऑनलाईन परीक्षा शुल्क भरावे लागेल. तसेच ऑनलाईन अर्ज करताना आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र असणे अनिवार्य आहे. परीक्षा शुल्क भरणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षा अर्थात ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह टेस्ट द्यावी लागेल. ऑनलाईन परीक्षा देण्याची कार्यपद्धती संचालनालयाच्या या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. त्यातील अटी व शर्तींचे उमेदवाराने पालन करणे आवश्यक राहील. यापूर्वी मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमात काम केलेले फेलो पुनश्च या कार्यक्रमाअंतर्गत फेलो निवडीसाठी पात्र असणार नाही. तसे फेलोंनी अर्जात नमूद करणे आवश्यक राहील. वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेत उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या सुमारे दोनशे दहा उमेदवारांना दिलेल्या विषयांपैकी एका विषयावरील निबंध विहित तारखेस विहित वेळेस ऑनलाईन पद्धतीने सादर करावा लागेल. वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेत उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या दोनशे दहा उमेदवारांची मुलाखत मुंबई येथे घेण्यात येईल. निवड झालेल्या फेलोंपैकी आवश्यकतेनुसार निवडक वीस जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी दोन ते तीन फेलोंचा गट नियुक्त करण्यात येईल. या गटातील एक फेलो संबंधित जिल्हाधिकारी व एक फेलो मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अधीनस्थ काम पाहतील. फेलोंची नियुक्ती बारा महिन्यांच्या कालावधीसाठी असेल. यामध्ये वाढ करण्यात येणार नाही. तसेच फेलो रुजू झाल्याच्या दिनांकापासून बारा महिन्यांनी त्यांची नियुक्ती आपोआप संपुष्टात येईल. या कार्यक्रमाअंतर्गत निवड झालेल्या फेलोंना दरमहा मानधन रुपये छप्पन्न हजार शंभर व प्रवास खर्च रुपये पाच हजार चारशे असे एकत्रित रुपये एकसष्ट हजार पाचशे छात्रवृत्तीच्या स्वरूपात देण्यात येईल. शैक्षणिक कार्यक्रम हा फेलोशिपचा अविभाज्य भाग असेल. निवड झालेल्या फेलोंसाठी I I T Mumbai यांच्या सहकार्यातून स्वतंत्र सार्वजनिक धोरण व विषयातील पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम आयोजित केला जाईल. या कार्यक्रमाअंतर्गत नियुक्त केलेल्या ठिकाणी काम करताना फेलोंना उपयोगी पडतील अशा विविध विषयांवर ऑफलाईन आणि ऑनलाईन व्याख्यानांचे आयोजन केले जाईल. ऑफलाईन व्याख्याने फेलोशिपच्या सुरुवातीस दोन आठवडे तसेच सहा महिन्यांनंतर व शेवटी प्रत्येकी एक आठवडा I I T Mumbai येथे आयोजित करण्यात येतील. या व्यतिरिक्त ऑनलाईन व्याख्याने वर्षभरात कार्यक्रमाच्या गरजेनुसार शनिवार, रविवार किंवा सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी आयोजित करण्यात येतील. ऑफलाईन आणि ऑनलाईन सर्व व्याख्यानांना उपस्थित राहणे फेलोंना अनिवार्य आहे. या कार्यक्रमाचा उद्देश फेलोंना सार्वजनिक हितासाठी काम करताना व धोरण निर्मिती करताना योग्य साधने व शास्त्रीय पद्धतीचा वापर करण्यासाठी मदत करणे तसेच विकास कार्यक्रम राबवण्यासाठी आवश्यक ज्ञान, कौशल्ये आणि क्षमता वाढवणे हा असेल. सदर पदव्युत्तर प्रमाणपत्र अभ्यासक्रम यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर फेलोंना संबंधित संस्थेमार्फत स्वतंत्र प्रमाणपत्र दिले जाईल. शासनाकडून फेलोशिप कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नियुक्ती करण्यात आलेल्या संबंधित कार्यालय वा प्राधिकरणासोबत फेलोंनी करावयाचे काम अर्थात फील्ड वर्क व शैक्षणिक कार्यक्रम हे दोन्हीही फेलोशिपच्या कालावधीत यशस्वीपणे पूर्ण करणे फेलोंसाठी अनिवार्य राहील. शैक्षणिक कार्यक्रमाव्यतिरिक्त परिचय सत्र, विविध सामाजिक संस्थांच्या भेटी, मान्यवर व्यक्तींशी संवाद, प्रमाणपत्र प्रदान आणि या उद्देशाने वर्षभरात इतर काही कार्यक्रमांचे आयोजनही केले जाईल. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. तुमचे या संदर्भात काही प्रश्न असतील तर ते देखील विचारू शकता. तुमच्या माहितीतल्या पदवीधराला हा व्हिडिओ शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.